लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
बातमी आहे नांदगावमधून. nashik जिल्ह्यातील नांदगाव पंचायत समितीमधील सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद रंगनाथ नवले, वय वर्षे शेहेचाळीस, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने आठ हजार रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी करण्यात आली आहे. तक्रारदार वय वर्षे शेहेचाळीस यांच्या कार्यालयाची दप्तर तपासणी करणार असलेल्या नांदगाव पंचायत समितीचे सहाय्यक प्रशासन अधिकारी प्रमोद नवले यांनी तपासणी अहवालामध्ये सवलत देण्यासाठी तीन हजार रुपयांची लाच मागितली होती. तसेच nashik विभागीय आयुक्त कार्यालयात सुरू असलेल्या निलंबित कर्मचारी प्रशांत जामदडे यांच्या चौकशी प्रकरणात मदत करण्यासाठी पाच हजार रुपये मागितले. अशा प्रकारे एकूण आठ हजार रुपयांची लाच मागणाऱ्या प्रमोद नवले यांना पैसे स्वीकारताना nashik येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून अटक केली. नवले यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीच्या कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. प्रमोद नवले यांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याविरुद्ध नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात येणार आहे. या कारवाईची माहिती जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना देण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा घारगे वालावलकर आणि अप्पर पोलीस अधीक्षक माधव रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपाधीक्षक एकनाथ पाटील यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पार पाडली. पथकात पोलीस हवालदार सुनील पवार, पोलीस हवालदार संदीप वनवे, पोलीस हवालदार योगेश साळवे यांचा समावेश होता. रात्री उशिरापर्यंत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. रिपब्लिकन वार्तासाठी नांदगाव प्रतिनिधी मुक्ताराम बागुल, nashik.